Ignite police S S C railway भरती या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या अगदी मनपूर्वक शुभेच्छा. या नवीन वर्षामध्ये अंगात खाकी वर्दी परिधान करण्याचं तुमचं जे स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण होईल, यासाठी देखील मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मुंबई पोलीस ज्यांनी फॉर्म भरलाय ते विद्यार्थी वाट पाहत होते की आमची लेखी परीक्षा नेमकी होणार कधी आहे. तारखा वेगवेगळ्या आपल्या समोर येत होत्या, पण आता अधिकृतरित्या अशा तारखा आपल्या समोर आलेल्या आहेत. एक लक्षात घ्या, हे एक पत्र आहे जे आपल्या समोर आपल्याला दिसतंय. बघा, हे पत्र पोलीस उपायुक्त कार्यालय यांनी मुंबई पोलीसच्या उपायुक्त आणि बृहन्मुंबईचे पोलीस आयुक्त यांना पाठवलेलं आहे. यामध्ये काय माहिती आहे तर पोलीस शिपाई चा पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई बँड्समन आणि कारागृह शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस यासाठी परीक्षा घेण्यासाठी शाळा आणि महाविद्यालय उपलब्ध करून देण्याबाबतची माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. आता हे सगळं पत्र, याच्यातलं महत्त्वाची गोष्ट काय ते समजून घ्या. यामध्ये बघा काय म्हटलंय, यामध्ये म्हटलेलं आहे परिमंडळ सात अंतर्गत पोलीस ठाण्याकडील प्राप्त अहवालानुसार दहा जानेवारी, अकरा जानेवारी आणि बारा जानेवारी या कालावधीत police Bharti लेखी परीक्षेकरिता शाळा महाविद्यालय नमूद तारखेस उपलब्ध असल्याबाबतचा अहवाल सोबत जोडण्यात आलेला आहे. म्हणजे ते लक्षात घ्या. आता इथे काय समजलं आपल्याला, दहा जानेवारी, हे लक्षात घ्या, दहा जानेवारी, अकरा जानेवारी आणि बारा जानेवारी या तीन दिवशी आपली लेखी परीक्षा होणार आहे मुंबई पोलीसची. लक्षात घ्या. मग कोणती कोणती परीक्षा आहे याच्यामध्ये, तर पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई बँड्समन आणि कारागृह पोलीस. तर एक लक्षात घ्या, ह्या तीन तारखा आपल्या समोर आलेल्या आहेत. या तीनही दिवशी शाळा महाविद्यालय उपलब्ध करून ठेवण्यात आलेली आहेत. आता लवकरच आपल्याला हॉल तिकीट प्राप्त होईल आणि आपल्याला लेखी परीक्षेला सामोरं जायचं आहे. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगला अभ्यास तुमचा झालेला आहे. आता तुम्हाला शांत डोक्याने आणि आत्मविश्वासाने पेपर द्यायचा आहे आणि पोलीस होण्याचं तुमचं जे स्वप्न आहे ते तुम्हाला सत्यामध्ये उतरवायचं आहे. यासाठी मी तुम्हाला ignite academy च्या माध्यमातून मनपूर्वक शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा सांगतो, नवीन वर्षाच्या निमित्तानं ignite academy च्या सर्व ऑनलाईन बॅचेसवरती पंचवीस टक्के डिस्काउंट आहे, तेव्हा आपल्याला हवी असलेली बॅच आपण जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करू शकतात. आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीबाबतच्या नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच ignite academy चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.